आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजे त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे त्याच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली चलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह हो, भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला अग हे काय केलंच एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची काळजी तुला पाहिजे मला माफ करा जर तू असतीस तर तुला या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बायको शेण गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात था, गौर्या थापायची आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या पण मॅडम रमाबाईंची रमाई झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उडपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका भुकेल्या मुलांची दशा पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढूनी आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली प्रेम माया त्या म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर